नमस्कार मंडळी साध्या सोप्या रेसिपीज मध्ये मी पूनम तुम्हाला आज दाखवते नाचणी आणि मुगाचे डोसे त्यासाठी अर्धा कपाच्या मापाने आपण इथे घेतोय नाचणी मूग पोहे तांदूळ आणि उडदाची डाळ थोडेसे मेथीचे दाणे घालून आपण हे स्वच्छ धुवून घेऊयात सहा ते आठ तासासाठी हे सगळं भिजत घाला आणि नंतर मिक्सरला वाटून घ्या या मिश्रणामध्ये थोडंसं मीठ घालून आपण हे रात्रभर किंवा आठ ते दहा तासासाठी फर्मेट होऊ द्यात आपलं फर्मेट झालेलं पीठ तयार आहे हवं तेवढं पीठ एका भांड्यामध्ये काढून घ्या चवीपुरतं मीठ आणि कन्सिस्टन्सी ऍडजस्ट करण्यासाठी पाणी घाला आणि याचे मस्त क्रिस्पी डोसे मी ते तूप लावून भाजणार आहे तर हे असे डोसे तुम्ही नक्की बनवून बघा हे असं पीठ जे आहे ते आपण फ्रीजमध्ये तीन ते चार दिवसासाठी स्टोअर करून ठेवू शकतो मी ते हा डोसा चीज घालून सा करते एकाच पीठापासून तुम्ही डोसे उताप्पे आणि त्याचबरोबर लोणी स्पंज डोसा मसाला डोसा असे वेगवेगळे वेग वेग प्रकार बनवू शकता संपूर्ण रेसिपीसाठी चॅनलला नक्की विजिट करा थँक्यू सो मच